मनुष्यत्वम मुमुक्षत्वम महापुरुष संश्रयाः. पहिली गोष्ट आहे, मनुष्याचा जन्म दुर्लभ आहे. दुसरी गोष्ट आहे, मनुष्याच्या जन्मामध्ये येऊन मोक्षाची इच्छा धरणं दुर्लभ आहे. आणि तिसरी गोष्ट, महापुरुष संश्रया हा म्हणजे साधूंची संगत दुर्लभ आहे. या तीन गोष्टी दुर्लभ आहेत. मग आपल्याला मनुष्याचा देह मिळालाय. औटा हात का मानव देह लाणे गुजरिया, खाया पिया सुसे सोया नाही जमाना खोया. आमचे महानुभावी संत म्हणतात, किती वेळा चतुर्विधी गेलो, स्वर्ग नरक भोगुनी श्रमलो, कर्मभूमी मोक्षारमलो, कर्मभूमी मोक्षारमलो, भोगुनिया दुःख पार, करा आता तरी उद्धार, करा आता तरी उद्धार, करा आता तरी उद्धार.
आता तरी उद्धार, करा आता तरी उद्धार, आता तरी उद्धार.
मम मम दोषा अंत न पार, मम दोषा अंत न पार, करा आता तरी उद्धार, करा आता तरी उद्धार, करा आता तरी उद्धार.
करा आता तरी उद्धार, करा आता तरी उद्धार, करा आता तरी उद्धार.
बारी.